जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, ज्या गोष्टीची आपण बरेच दिवसापासून वाट बघतोय ते म्हणजे आपली पोलीस भरती. आणि या पोलीस भरतीबद्दल एक महत्वाची अपडेट आलेली आहे. आणि जे पण विद्यार्थी पोलीस भरती करणारे आहेत, गेल्या दोन वर्षापासून करतायत, कोणी आता सुरुवात केली आहे, त्यांच्यासाठी महत्वाची न्यूज आहे. सर्वात आधी आपण बघूया एकंदरीत जाहिरात. आता अनेक विद्यार्थ्यांचा असा प्रश्न होता की जाहिरात नऊ तारखेला येणार होती. आम्ही पण व्हिडिओमध्ये बोललो होतो की नऊ तारखेला जाहिरात येणार होती, नऊ तारखेला येणार होती. पण ह्या जाहिरात न येण्यामागचं कारण तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, ते म्हणजे मराठा आरक्षण. आणि या मराठा आरक्षणामध्ये काही प्रमाणात भरती जी आहे ती पुढे गेलेली आपल्याला दिसते. कारण मराठा आरक्षणानुसारच विद्यार्थ्यांना पोलीस भरती द्यायची आहे. जे मराठा समाजाचे विद्यार्थी आहेत, आपले सगळे बांधव आहेत, त्यांना हे आरक्षण घेतल्याशिवाय पोलीस भरती द्यायची नाही. कारण त्यांना सुद्धा एक महत्वाचा लढायला चान्स भेटेल आणि त्यांनी एक त्यांना एक मोठी संधी मिळेल. म्हणून या आरक्षणामुळे आपली पोलीस भरती पुढे गेलेली आहे. पण लवकरच यांना सुद्धा आरक्षण दिलं जाईल. ऑलरेडी मंजूर झालेले आहेत, परिपत्रक निघालेले आहेत, जी आर निघालेले आहेत. मग हे आरक्षणामध्ये आपली पोलीस भरती आपल्या सोबत करू शकतात. त्यामुळे थोडीशी आपल्याला वाट बघावी लागेल. आणि दुसरा महत्वाचा निर्णय म्हणजे सुरुवातीला आपल्याला निर्णय दिला होता की ज्यांचं जन्म हा एकोणनव्वद आणि नव्वद या वर्षी झालेले आहेत, म्हणजे एकंदरीत ज्यांना दोन हजार चोवीस दोन हजार चोवीस ची पोलीस भरती देता आली नाही, जी झालेली पोलीस भरती आहे, म्हणजे ती पोलीस भरती होती दोन हजार बावीस दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस ची जी काही पोलीस भरती होती, ही भरती दोन हजार चोवीस मध्ये झाली. आणि ही भरती ज्यांना देता येणार नाही त्यांना एक विशेष संधी या ठिकाणी मिळालेली होती. परंतु झालं काय, ज्यांचं आता ही पोलीस भरती दोन हजार चोवीस ची आहे, पण ती पोलीस भरती होते कधी दोन हजार पंचवीस मध्ये, ठीक आहे. मग दोन हजार पंचवीस मध्ये अनेक विद्यार्थ्यांचं काय झालंय, वय संपलं. वय संपलं म्हणजे प्रयत्न करत होते मुलं, पण त्यांचं वय संपलं. मग त्यांना सुद्धा एक संधी मिळायला पाहिजे, यासाठी भर पावसामध्ये मुलांनी आंदोलन केली होती आणि डायरेक्ट आमरण उपोषण सुद्धा केलेलं होतं आणि त्यांच्या कुठेतरी लढ्याला या ठिकाणी यश मिळालं आणि हे विद्यार्थ्यांना सुद्धा एक संधी मिळालेली आहे. याच्यावरून आता ज्यांचा जन्म एकोणनव्वद, नव्वद, त्याच्यानंतर एक्क्याण्णव, ब्याण्णव या वर्षामध्ये झालेला आहेत, या चार वर्षामध्ये झालेल्या आहेत, यांना सरसकट या पोलीस भरतीला एक संधी मिळालेली आहे. म्हणजेच यांना सुद्धा ही पोलीस भरती देता येणार आहे. ही जी पोलीस भरती आहे दोन हजार पंचवीस ची, पंधरा हजार पेक्षा जास्त जागांसाठी जी पोलीस भरती होते त्यामध्ये यांना सुद्धा आता संधी मिळालेली आहे. ही गोष्ट क्लिअर झाली. आता बघा, जाहिरात जाहिरात कधी येईल, जाहिरात कधी येईल. जाहिरात नऊ सप्टेंबरला येणार होती, परंतु कारण काय होतं, मराठा आरक्षण, त्यामुळे जाहिरात आली नाही. तर ही जाहिरात आता येणार सप्टेंबर अखेर, म्हणजे या महिन्याच्या शेवटपर्यंत ही जाहिरात शंभर टक्के येऊ शकते.
बरं, सगळं काही व्यवस्थित असेल तर तुम्ही म्हणणार सर तुम्ही सांगितलं होतं सप्टेंबरच्या एंडिंग पर्यंत जाहिरात येणार होती आणि आलीच नाही, मग काय? तर मी क्लिअर सांगतो, सगळं सगळं व्यवस्थित असेल तर शेवटपर्यंत या महिन्याच्या शेवट शेवट जाहिरात पडू शकते. जर यामध्ये काही घोटाळा झाला तर आणखी जाहिरात पुढे जाऊ शकते. आता घोटाळा काय होऊ शकतो? एक तर व्हीजे एन टी जो समाज आहे यांना सुद्धा जे हैदराबाद गॅजेट आहे यानुसार यांच्या नोंदी, जे बंजारा समाज आहे यांच्या नोंदी हैदराबाद गॅजेटमध्ये एस टी प्रवर्गामध्ये केलेली आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये व्हीजे एन टी मध्ये केलेली आहे. तर यांची सुद्धा मागणी आहे की यांना जो हैदराबाद गॅजेट मराठा समाजाला लागू आहे तोच हैदराबाद गॅजेट व्हीजे एन टी समाजाला म्हणजे बंजारा समाजाला सुद्धा लागू असला पाहिजे आणि यांना व्हीजे एन टी मधून आरक्षण न देता एस टी समाजामधून दिलं गेलं पाहिजे. ही एक मांग समोर येताना दिसतंय आपल्याला. ठिकठिकाणी ठिकठिकाणी जिल्ह्यामध्ये आंदोलन सुद्धा याचे चालू आहेत. पुढचा एक मुद्दा आहे तो म्हणजे ओबीसी. ठीक आहे, कारण काय झालं, मराठ्यांना आरक्षण यांच्या नोंदी जर हैदराबाद गॅजेट नुसार ओबीसी गटामध्ये असेल तर यांना देखील महाराष्ट्रामधील मराठा समाजाला देखील ओबीसी मध्ये घेण्यात यावा. यासाठीच मुंबई जाम झाली होती, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. मुंबईत सर्वात मोठा आतापर्यंतचा आंदोलन देखील झाला होता. मग या समाजाला ओबीसी मध्ये यायचं आहे आणि जे ओबीसी मध्ये ऑलरेडी तीनशे पन्नास जाती आहेत, तीनशे पन्नास पेक्षा जास्तच आहे, तर ह्यांचं ओबीसी समाजाचं म्हणणं काय आहे, त्यांना आमच्यामध्ये आणू नका, त्यांना सेपरेटली आरक्षण द्या. तर हे जे सर्व प्रश्न निर्माण झालेले आहेत हे सर्व प्रश्न सोडवणारं काम सरकार करणार आहे, ते त्यांच्या पद्धतीने करतील. पण यामध्ये आपला मुद्दा जो आहे तो पोलीस भरतीचा, तो त्यामुळे थोडंफार मागे पुढे जाऊ शकतो. याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण हेच सांगितलं होतं की मागे पुढे जाऊ शकतो, पण भरती तर शंभर टक्के होणार, यात काही विशेष नाही. आणि विशेषतः म्हणजे डिसेंबर ते जानेवारी जसं जसं जाहिरात यायला वेळ लागेल तसं तसं ग्राउंड आपलं काय जाणार, पुढे ढकलत जाणार. म्हणजे साधारणपणे डिसेंबर ते जानेवारी मध्ये पुन्हा एकदा पोलीस भरतीच्या ग्राउंडसाठी सुरुवात होऊ शकते. तसले ऑर्डर सुद्धा दिले गेलेले आहेत, पोलीस भरतीचे ग्राउंड तयार करण्यात यावे. कारण आता बघा जवळपास पावसाळ्याचा सुद्धा शेवटचे काही दिवस राहिलेले आहेत आणि शेवटचे काही दिवस संपले की पावसाळा संपला आणि त्याच्यानंतर ग्राउंड तयार व्हायला सुरुवात होईल आणि भरती प्रोसेसला सुद्धा सुरुवात होईल. त्यामुळे मित्रांनो तयार राहा आणि येणाऱ्या पोलीस भरतीची जोरदार तयारी करा. ज्या विद्यार्थ्याला आपल्या टेस्ट सिरीज जॉईन करायचं आहे त्याने स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती संपर्क करू शकतात किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ऍपची लिंक भेटून जाईल, त्यामध्ये टेस्ट सिरीज नक्की जॉईन करा. तिथं ऑनलाईन बॅचेस सुद्धा लवकरच चालू करणार आहोत, त्याची सुद्धा लिंक आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद.